नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. आध्यात्मिक मार्गात अडथळे का येतात? आपण स्वामींची सेवा करतो, पूजा करतो, पारायण करतो, व्रत वैकल्य करत असतो, तेव्हा आपल्याला भरपूर अडचणी येत असतात. एवढ्या अडचणी येतात, एवढे त्रास होतात की आपल्याला वाटतं की स्वामींची सेवा सोडून द्यावी. तर आजकाल अनेक जण असं दि- म्हणताना दिसतात की देवाची उपासना सुरू केली आणि उलट त्रास वाढले, म्हणून आता फारसा देवधर्म करत नाही. हे वाक्य अनेकदा आपण ऐकतो, पण यामागचं खरं कारण फार कमी लोकांना माहीत असतं की आपण सेवा करायला लागल्यावर, आपण देवधर्म करायला लागल्यावर आपल्याला एवढा त्रास का होतो. माणूस साधारणपणे अडचणीमध्ये, संकटामध्ये असताना देवाची आठवण काढतो. सुखाच्या दिवसात माणूस देवाची आठवण काढत नाही. ज्यावेळी आपल्यावर खूप मोठं संकट येतं, आपल्यावर खूप मोठं दुःख येतं, तेव्हा जास्तीत जास्त आपल्याला देवाची आठवण येते आणि आपण मग देवदेव करायला लागतो. तेव्हा तो जप, ध्यान, व्रत, सेवा सुरू करतो. पण आश्चर्य म्हणजे याच वेळी त्यांच्या आयुष्यात काही विचित्र घटना घडायला लागतात. घरात वादविवाद होतात, गैरसमज वाढतात, शरीर अस्वस्थ होतं, कामामध्ये अडथळे येतात, व्यवसायात अडचणी वाढतात आणि मग माणूस गोंधळतो, निराश होतो आणि उपासना थांबवतो. जी काही पूजा करत आहे, जी काही उपवास वगैरे करत आहे, जी काही त्याची रोजची नित्यसेवा आहे, जे काही ते करत असेल तर ते थांबवतो की आपण हे देवाचं करतोय म्हणून आपल्याला जास्त पटीने त्याचा त्रास होतोय. तर हे कशामुळं घडतं? आणि जिथे आपण सेवा सेवा स्वामींची थांबवतो तिथेच आपण खूप मोठी चूक करत असतो. खरं तर उपासना सुरू होताच आपल्यात वर्षानुवर्षे साठवलेली नकारात्मक ऊर्जा अस्वस्थ व्हायला लागते. ही नकारात्मक शक्ती आपल्याला इतक्या सहज सोडून जात नाही, कारण ती आपल्या मनावर, शरीरावर आणि कर्मावर आपली पकड घट्ट बसवून ठेवते. एवढ्या वर्ष ती आपल्या मना म्हणजे आपल्या शरीरात असते आणि आपण जेव्हा देवदेव करायला लागतो तेव्हा ती बेचैन होते, अस्वस्थ होते. तिला वाटतं की आता मला हे शरीर शरीर सोडून जावं लागणार. तर त्यासाठी ती वेगवेगळे संकट द्यायला सुरुवात करते, यावरती वेगवेगळे त्रास तुम्हाला द्यायला सुरुवात करते. आध्यात्मिक साधना, मंत्रस्मरण, जप, तप यामध्ये इतकी ताकद असते की ही नकारात्मक शक्ती हळूहळू वितळायला लागते. जसजसं आपण सेवा करत जाऊ, आपल्याला त्रास झाला तरी पण आपण ती सेवा सोडायची नाही, मंत्रजाप सोडायचे नाही, पारायणे, व्रत वैकल्य जे काही आपण करत आहोत तर ते सोडायचं नाही किंवा ते थांबवायचं नाही. जसजसं आपण ही साधना करत जाऊ तसतसं नकारात्मक शक्ती हळूहळू बाहेर पडायला लागते आपल्या शरीरातून, पण ती सहजपणे जात नाही, कारण की त्यांना हे शरीर सोडायचं नसतं. आपलं आपल्या मनामध्ये त्यांनी जी जागा केलेली असते, आपल्या शरीरामध्ये, मनामध्ये, सगळीकडे जी जागा त्यांनी निर्माण केलेली असते तर ती जागा त्यांना सोडायची नसते.
मग ती प्रतिकार करते, त्रास देते. याच काळात आपण अधिक सावध आणि धैर्यशील राहिलं पाहिजे. आपल्यामध्ये तेवढी सहनशक्ती असायला पाहिजे. आणि ह्या काळामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे स्वामींवर विश्वास. जे काही तुमचे इतरही कुठले इष्टदेव असतील तर त्यावर आपला भरपूर विश्वास असला पाहिजे. त्रास हा थोड्या काळासाठी असतो, पण त्याच्यानंतरचं सुख हे अमर्यादित काळासाठी असतं. त्यामुळे थोडीशी सहनशक्ती आपल्यामध्ये त्यावेळी असायला पाहिजे. जेव्हा आपण हार न मानता उपासना चालू ठेवतो तेव्हा हे अंधाराचे थर गळून पडतात. मग आयुष्यात नवीन प्रकाश येतो, इच्छा पूर्ण व्हायला लागतात, पूर्वकर्माचा निचरा होतो, पुण्यसंचय सुरू होतो आणि हेच पुण्य संकटाच्या काळात आपली ढाल बनतं. त्यामुळे संकट आली, अडचणी वाढल्या तरी उपासना सोडू नका, कारण तीच खरी परीक्षा आपली असते. देव आपली, आपण म्हणतो परीक्षा बघत आहे, परीक्षा बघत आहे, तर अशा प्रकारेच देव आपली परीक्षा बघत असतो. आपल्याला किती अडचणी येतात, किती संकट येतात, त्यामधून पण आपण सेवा सोडतोय का, स्वामींचे चरण आपण सोडतोय का, की आपण त्या सेवेत ठाम राहतोय, तीच आपली परीक्षा असते. म्हणून श्री स्वामी महाराज म्हणतात, एकदा माझ्या छायेखाली आले की भीती नाही. आध्यात्मिक मार्ग हा काटेरी असतो, पण त्याच्यातून चालला तर शेवटी फुलांचा सडा मिळतो. त्यामुळे सेवा, उपासना काहीच आपण सोडायची नाही. आता कुणी पण लोक आपल्याला म्हणतात की तू ह्या देवाचं करतोय म्हणून तू तुला त्रास होतोय, यावेळी तर तू या अगोदर तर तुम्ही किती सुखात होता आणि जसं देवदेव करायला लागला तसं तुमच्याकडं तुमच्या पाठीमागे संकट यायला सुरुवात झाली, त्रास व्हायला सुरुवात झाला, तर त्या लोकांचं तुम्ही काहीच ऐकू नका. आता आपण सुखात आहोत, पण पुढच्या भविष्यामध्ये आपण बघितलंय का आपल्या समोर काय संकट येणार आहेत, आपल्यासमोर काय अडचणी येणार आहेत, तर त्यामुळे पण स्वामी आपल्याकडून ती सेवा करवून घेत असतील. तर सुखात असू दे, दुःखात असू दे, स्वामींची सेवा सोडू नका. कितीही अडचणी येऊ दे, कितीही अडथळे येऊ दे, तुम्हाला त्रास होऊ दे, शारीरिक त्रास होऊ दे, अजिबात स्वामींची सेवा सोडू नका आणि कोणाच्या सांगण्यावरूनही स्वामींची सेवा सोडू नका. आपल्यातली जी काही नकारात्मकता जी आपण सेवा करत असतो त्यामुळे ती नकारात्मक शक्ती बाहेर पडत असते, त्यामुळे ते आपल्याला त्रास देत असते. तर थोडे दिवस तुम्ही स्वामींची सेवा करत राहा, बघा तुम्हाला जो काही त्रास आहे तो पूर्णपणे कमी होऊन जाईल आणि सेवा करण्यासाठी तुम्हाला आणखीन उत्साह येईल, आणखीन जास्त उत्साहाने तुम्ही स्वामींची सेवा करायला रोज बसाल. त्यामुळे कोणतीही सेवा करत असताना किती जरी अडचणी आल्या तर ती सेवा सोडायची नसते. मनापासून विश्वास ठेवून तुम्ही ती सेवा करा, तुम्हाला त्यामध्ये यश नक्की मिळणार. ज्या काही इच्छा तुमच्या आहेत तर त्या इच्छासुद्धा तुमच्या हळूहळू पूर्ण व्हायला सुरुवात होणार. फक्त स्वामीवर विश्वास ठेवा आणि जी काही सेवा भक्ती करताय ती मनापासून करा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.